राज्यभरात डान्स बारला बंदी असतानाही आजही ऑर्केस्ट्राच्या नावाखाली छमछम सुरू आहे. त्याविरोधात रायगड पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गेल्या चार दिवसांपासून कारवाईचा धडाका लावला असून खालापूरमधील तीन डान्स बारवर कारवाई केली आहे. या कारवाईत बत्तीस बारबालांसह चाळीस जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. रायगड जिल्ह्यातील ही सर्वात मोठी कारवाई आहे. पूनम, स्वागत, समुद्रा अशी कारवाई केलेल्या डान्स बारची नावे आहेत. जिल्ह्यात अनेक भागांमध्ये डान्स बारच्या नावाखाली महिलांचे शोषण केले जाते. अवैध धंद्याला यातून ऊत येण्याची भीती निर्माण झाली होती. खालापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत डान्स बारमध्ये अश्लील हावभाव करीत संगीताच्या तालावर मुली आणि महिला नाचत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली होती. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या ही बाब निदर्शनास आणून दिली. त्यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली तीन वेगवेगळी पथके तयार करण्यात आली होती. त्यामध्ये तीन पोलीस अधिकारी, बावीस पोलीस कर्मचारी, सहा महिला पोलीस कर्मचारी तसेच बांगलादेशी पथकातील एक अधिकारी आणि महिला अंमलदार यांचा समावेश होता. या पथकाने शनिवारी रात्री समुद्रा बार, हॉटेल स्वागत बार आणि हॉटेल पूनम बार या तीन डान्स बारवर छापा टाकला. त्यावेळी या बारमध्ये दारू पिऊन असणाऱ्या ग्राहकांसोबत बारबाला नाचत असलेल्या आढळून आल्या. या प्रकरणी हॉटेल समुद्रातील राहुल यादव आणि इतर बावीस, आठ बारबाला, सात ग्राहक आणि बारमधील सात कर्मचारी तसेच स्वागत बारमधील शंख आणि इतर अठ्ठावीस, बारा बारबाला, दहा ग्राहक, बारमधील सहा कर्मचारी आणि पूनम डान्स बारमधील तोष संजीवा मोगवीरा आणि इतर बावीस आणि बारा बारबाला, सात ग्राहक आणि बारमधील तीन कर्मचारी यांच्या विरोधात कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये बांगलादेशी नागरिक असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे.
मिळालेल्या माहितीच्या आधारावरती स्थानिक गुन्हे शाखेनं खालापूर पोलीस ठाण्यामध्ये असणाऱ्या क- बारवरती रेड केलेले आहेत. त्यामध्ये अ, समुद्र बार, स्वागत बार आणि पूनम बार या तीन ठिकाणी छापे टाकले तेव्हा असं लक्षात आलं की बारबाला आक्षेपार्ह हावभाव करून नृत्य करताना मिळालेले आहेत आणि त्या ठिकाणी काही कस्टमर्स पण होते. तर यामध्ये अ, तिन्ही बारमध्ये जे छापे पडले त्यामध्ये अ, एकूण अठ्याहत्तर लोकांच्या वरती कारवाई करण्यात आलेली आणि ही कारवाई जी आहे ही अ, अ, एकतर महाराष्ट्र प- पोलीस अधिनियम याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे आणि खालापूर पोलीस ठाण्यामध्ये रितसर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खालापूर.